मित्रांनो, प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी स्वप्न बघत असतो आणि हे स्वप्न बघितल्यानंतर ते स्वप्न साकार करण्यासाठी सुद्धा विविध मार्गाचा अवलंब करत असतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की काही लोकांचं स्वप्न साकार होतं आणि काही लोकांचं स्वप्न साकार होत नाही. तर याचा जर आपण विचार केला किंवा या गोष्टीचं जर आपण विश्लेषण केलं तर आपल्याला बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात की काही लोकांचं स्वप्न का साकार झालं आणि काही लोकांचं का साकार नाही झालं याचा जर आपण अभ्यास केला तर बऱ्याच गोष्टी आपल्याला कळायला लागतात. नमस्कार, मी अविनाश बाळासाहेब कुमावत आणि आज आपण बघूया की स्वप्न साकार करण्यासाठी कोणत्या गोष्टी आपल्याला मदत करू शकतात किंवा या जर गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट जी आहे की आपण आपल्याला आपल्याला जे काही आपण जे स्वप्न बघितलं आहे किंवा आपल्याला जे काही साध्य करायचं आहे तर याच्यासाठी आपलं स्पष्ट ध्येय असणं गरजेचं आहे. म्हणजे काय, जर समजा मला शिक्षक बनायचं आहे किंवा मला एखादा सरकारी जॉब मिळवायचा आहे किंवा मला अजून काहीतरी वेगळं जे माझं स्वप्न आहे ते साकार करायचं आहे, असं ज्या ज्या वेळेला मी ठरवतो त्यावेळेला ते स्पष्ट असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपल्याला काय करायचं आहे हे माहीत नसतं आणि त्यामुळे आपण नेमकं काय करायला हवं किंवा त्याच्यासाठी कोणते प्रयत्न करायला हवे हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर स्वप्न साकार करण्याचा साकार करायचं असेल तर पहिली गोष्ट आहे स्पष्ट ध्येय ठरवा. ज्याचं ध्येय स्पष्ट असतं त्याला सांगायची गरज पडत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता एक आहे की आपण ध्येय पण ठरवलं, आपण जे स्वप्न बघितलं आहे ते पण आपण ठरवलेलं आहे की मला हे हे माझ्या आयुष्यामध्ये व्हायचं आहे, तर त्यासाठी काय गरजेचं आहे, तर महत्त्वाची गोष्ट आहे जी दोन नंबरची गोष्ट आपण म्हणू शकतो, योजनाबद्ध कृती. आपण जे स्वप्न बघितलं, आपण जे ध्येय बघितलं त्याच्यासाठी कृती करणं गरजेचं आहे, कारण कृतीच केली नाही तर ते पूर्ण देखील होऊ शकणार नाही. मग काय करायचं की जर मी शिक्षक होण्याचं स्वप्न बघितलं असेल किंवा एखाद्यानं वेगळ्या प्रकारचं कोणी स्वप्न, ज्याला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, असं जर कोणी काही स्वप्न बघितलं असेल किंवा एखाद्याला खेळाडू व्हायचं आहे तर त्या दृष्टिकोनातून त्याने ती कृती करणं गरजेचं आहे किंवा त्या ध्येयाजवळ जाणाऱ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, आपल्याजवळ आपल्या ध्येयाजवळ जाणाऱ्या योजनाबद्ध कृती असणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, त्यासाठी लागतं शिक्षण आणि कौशल्य. मित्रांनो, शिक्षण घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण शिक्षणामध्ये आपल्यामध्ये जे परिवर्तन होतं त्या परिवर्तनाने आपण आपल्या ध्येयाजवळ जात असतो आणि शिक्षणाबरोबरच आपल्यामध्ये कौशल्य देखील येणं गरजेचं आहे. जर खेळाडू व्हायचं असेल तर त्या पद्धतीचे कौशल्य माझ्यामध्ये असले पाहिजे. मला समजा इंजिनियर बनायचं आहे तर मला माझ्याकडे त्या पद्धतीचे कौशल्य आहे का, किंवा डॉक्टर बनायचं आहे मला त्या पद्धतीनं माझ्याकडे जे काही कौशल्य आहे माझ्या ध्येयाला बघितल्यानंतर किंवा आपण जे ध्येय बघतो त्यासाठी लागणारे कौशल्य आपण डेव्हलप करणं गरजेचं आहे किंवा विकसित करणं गरजेचं आहे.
आणि ते जर विकसित झाले तर नक्कीच आपल्या ध्येयाजवळ आपण पोहोचू शकतो. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की चुका मान्य करा. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला आपल्या चुका माहीत असून सुद्धा किंवा इतर लोकांनी आपल्या चुका आपल्या निदर्शनास आणून दिल्यास दिल्यावर सुद्धा आपण त्या चुका मान्य करत नाही. आपल्याला जर एखाद्याने सांगितले तर तू गणित गणितामध्ये तू खूप वीक आहेस, कमजोर आहेस, तर ती चूक आपण मान्य करत नाही. इंग्रजी तुला येत नाही असं जर कोणी आपल्याला सांगितलं ती चूक मान्य करत नाही. खरं तर चूक मान्य करून आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे गेलं पाहिजे किंवा ती चूक दुरुस्त करण्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना करायला हवी. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे की सकारात्मक विचारसरणी. आता बघा, बऱ्याच वेळेला लोक आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले देत असतात. या सल्ल्यांमधून काय होतं की आपण आपली जी सकारात्मक विचारसरणी आहे ती डेव्हलप केली पाहिजे. पण बऱ्याच वेळेला लोक आपल्याला निगेटिव्ह सल्ले देतात आणि आपली जी विचारसरणी असते ही सुद्धा निगेटिव्ह होत जाते, नकारात्मक होत जाते. म्हणून लक्षात ठेवा, जी लोक नकारात्मक विचारसरणीचे आहे त्यांच्यापासून बाजूला व्हा आणि स्वतःची जी काही सकारात्मक विचारसरणी आहे ही डेव्हलप करण्याचा किंवा विकसित करण्याचा प्रयत्न आपण जरूर केला पाहिजे. सहावी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जे ध्येय बघितलं किंवा आपण जे काही गोष्ट स्वप्न बघितलं आहे त्यासाठी लागतात कठोर परिश्रम. आता परिश्रम घेण्याची ज्याची तयारी असते तीच लोकं स्वप्न बघतात किंवा त्यांच्यापर्यंत, त्या स्वप्नांपर्यंत, त्या ध्येयापर्यंत अशीच लोकं पोहोचू शकतात. म्हणून आपण आपण जे ध्येय बघितलं आहे त्याच्यासाठी कठोर मेहनत करा, अभ्यास करा आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करा. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे स्वतःवरचा विश्वास. मी जे काही स्वप्न बघितलंय, मी जे काही ध्येय बघितलं आहे, एक दिवस ते ध्येय मी साकार केल्याशिवाय राहणार नाही, हा स्वतःवरचा आत स्वतःवरचा जो विश्वास असतो ना, हा आत्मविश्वास प्रत्येकामध्ये असला पाहिजे. शंभर टक्के यश मिळतं. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की योग्य सल्लागार किंवा मार्गदर्शक शोधा. मार्गदर्शक आपल्या क्षेत्रामध्ये कोणकोणते अशी लोकं जी यशस्वी झालेली आहेत त्यांच्याकडून काही सल्ले घ्या किंवा आपल्या नातेवाईकामध्ये जर कोणी असेल, जर चांगला सल्ला देणारा असेल तर त्याच्याकडून आपण योग्य तो सल्ला घेतला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मार्गक्रमण केलं पाहिजे. सल्ला घेतल्यानंतर चूक काय, बरोबर काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. न पुढची महत्त्वाची गोष्ट की आळशीपणा. सध्याच्या युगामध्ये प्रत्येकामध्ये आळशीपणा यायला वेळ लागत नाही. आळशीपणा आलो आला की आपण कम्फर्ट झोनमध्ये चालले जातो, नवीन काही शिकत नाही, नवीन काही कोणत्या गोष्टी करत नाही. म्हणून ह्या आळशीपणाला दूर सारा आणि नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट की जे ध्येय बघितलं त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहा. जो सातत्यानं प्रयत्न करतो तो यशाच्या शिखरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहत नाही. ह्या ज्या काही गोष्टी मी दहा सांगितल्या, जर ह्या अवलंबल्या तर नक्कीच तुमच्या ध्येयापर्यंत, तुम्ही पाहिलेल्या स्वप्नांपर्यंत ह्या उपाया उपाययोजनांमधून तुम्ही पोहोचल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाइक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद.